रूग्णालयातून पाण्याचे नळ चोरणारा चोरटा अटकेत. मिरजेतील प्रकार, बारा हजाराचे नळ हस्तगत. मिरजेतील नामांकित रुग्णालयातील बाथरूममधील ब्रँडेड नळ रुग्ण म्हणून उपचाराच्या बहाण्याने चोरट्याने लंपास केले होते. या प्रकरणी सौरभ संजय दुर्गांडे यांनी मंगळवारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. तर पोलिसांनी या प्रकाराचा तपास करत तेजस अनंत सावंत, राहणार महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी, विजयनगर, सांगली याला मिरजेतील अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळून ताब्यात घेतलं.
याबाबत पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक जण ब्रँडेड कंपनीचे पाण्याचे नळ विक्री करण्यासाठी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून तेजस सावंत याला अटक केली. त्याच्याकडून बारा हजार एकशे पन्नास रुपये किमतीचे ब्रँडेड कंपनीचे नळ पोलिसांनी ताब्यात घेतलं व त्याला अटक केली. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, उदय कुलकर्णी, अभिजित धनगर, अभिजित पाटील, नाना चंदन शिवे, राहुल क्षीरसागर, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, अमोल तोडकर, सुधीर खोंद्रे, निवास माने यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.